महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर, कृषी विभाग सांगली, जिल्हा परिषद सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली शहरात उत्पादक ते ग्राहक थेट विक्री या संकल्पाने आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर आंबा महोत्सवाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 24 मे रोजी सकाळी 10 वाजता माननीय श्री मंगेश सुरवसे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था सांगली यांचे हस्ते करण्यात आले आहे. यावेळी माननीय श्री मनोजकुमार वेताळ, कृषी विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद सांगली, श्री गणपत पाटील, उपविभागीय कृषी अधिकारी, डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक कोल्हापूर, पणनचे अधिकारी माननीय श्री ओंकार माने, सत्यजित भोसले, प्रतीक गोनगुडे, सुयोग टकले, संदेश पिसे उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी या आंबा महोत्सवास भेट देऊन पाहणी केली. महोत्सवाचे खास आकर्षण म्हणजे आंब्याच्या तब्बल 47 विविध जाती आंबा महोत्सवामध्ये मांडण्यात आल्या आहेत, जेणेकरून सांगलीकरांना त्याची माहिती व्हावी. महोत्सवामध्ये रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, केसर व इतर विविध जातींचे आंबा उत्पादक शेतकरी सहभागी झाले आहेत. महोत्सवामध्ये 30 स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले असून ग्राहकांना कोकणातील अस्सल हापूस आंबा उत्पादकांकडून विक्रीसाठी उपलब्ध आहे. सदर कार्यक्रमास सांगली शहरवासियांनी आंबा महोत्सवास भेट देण्याचे आवाहन कृषी पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी केले आहे. विक्री व्यवस्थेमधील मध्यस्थांची संख्या कमी करून शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव व ग्राहकांना रास्त दरात चांगल्या गुणवत्तेचा आंबा मिळावा, हा या महोत्सवाचा प्रमुख उद्देश आहे.
नमस्कार मित्रांनो, मी माधवानंद गव्हाणे, राहणार बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. बेळंकी येथे आपण 7 एकरावरती केशर आंबा लागवड आहे. त्यामध्ये आपल्याकडे जवळपास 40 व्हरायटीचे आंबे आपल्या फार्ममध्ये आहेत. त्यामध्ये हापूस आहे, केशर आहे, तोतापुरी, मल्लिका, बदामी, रत्ना, पायरी, गोवा मालभोग, टॉम ॲटकिन, बेंगनपल्ली अशा बऱ्याच आहेत. रुमानी आहे आपल्याकडे बारमाहीमध्ये, ATM म्हणून आहे. अशा बऱ्याच व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत. आज सांगली येथे आपल्या कच्ची भवन येथे आंबा महोत्सव भरवलेला आहे. आपण इथे आपला आपला स्टॉल मांडलेला आहे. इथे ग्राहकांना आपण चांगल्या पद्धतीचा सेंद्रिय पद्धतीचा आंबा आपणाला आपण विक्रीस ठेवलेला आहे. ग्राहकांचा रिस्पॉन्स देखील अतिशय चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आपल्या महाराष्ट्र कृषी विभागाच्या व पणन मंडळाच्या ने आपल्यासाठी चांगल्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म मिळवून दिला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. Thank you.
सांगलीमध्ये कृषी आंबा महोत्सव भरलेला आहे. त्यामुळे आमच्या आंब्याला मागणी बी चांगली आहे आणि त्यामुळं सगळ्या ग्राहकाला आंबा मिळाला, चांगला मिळाला.
सुरवसे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था सांगली. आज महाराष्ट्र राज्य कृषी पणन महामंडळ आणि कृषी विभाग सांगली यांच्यातर्फे आंबा महोत्सव आयोजित केलेला आहे. सदर आंबा महोत्सवामध्ये कोकणातील आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांमार्फत थेट ग्राहकांना त्यांच्या शेतातील चांगल्या क्वालिटीचा आंबा इथं उपलब्ध करून दिला जात आहे. अशा प्रकारचे उपक्रम पणन महामंडळामार्फत वेगवेगळ्या ठिकाणी राज्यामध्ये आयोजित केले जातात. तर माझी सर्व ग्राहकांना आणि नागरिकांना आवाहन राहील की आपण या आंबा महोत्सवाचा लाभ घ्यावा आणि शेतकऱ्यांकडून थेट आंबा विक्रीची जी खरेदीची जी संधी आलेली आहे त्या संधीचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.
मी डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, कोल्हापूर. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंबा महोत्सवाचं आयोजन करत आहे. वास्तविक पाहता आमच्या कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम साहेब आणि सरव्यवस्थापक विनायक कोकरे साहेब यांच्या संकल्पनेतून आज आपण राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आंबा महोत्सवाचं आयोजन करतो. कालच आपला कोल्हापूरचा आंबा महोत्सव संपला. त्या ठिकाणी कोल्हापूरकरांनी अतिशय प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि त्यानंतर आपण आज सांगलीत आंबा महोत्सवाचं आयोजन करतोय. सांगलीचा आंबा महोत्सव जो आहे तो 3 दिवस चालणार आहे. सकाळी 8 ते रात्री 8 अशी त्याची वेळ असणार आहे. आणि या आंबा महोत्सवामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यानंतर कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यातील 28 शेतकऱ्यांचा सहभाग झालेला आहे. आणि नक्कीच या ठिकाणी हापूस असेल किंवा केशर असेल या दोन्ही जाती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर एक वेगळं दालन आपण या ठिकाणी उभं केलेलं आहे, ज्यामध्ये सांगलीकरांना आंब्याच्या विविध 47 जाती पाहायला मिळणार आहेत, जेणेकरून ही वेगवेगळ्या आंब्याच्या ज्या जाती आहेत त्या ग्राहकांना माहिती व्हाव्यात, त्या आकार कसा आहे, त्याचं वजन किती आहे, तो आंबा दिसतो कसा, या सर्व माहिती व्हावी म्हणून आपण या प्रदर्शनामध्ये एक वेगळं दालन केलेलं आहे, ज्यामध्ये या आंब्याच्या 47 जाती ठेवलेल्या आहेत. याचा सांगलीकरांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
अजून जर आता कुठले शेतकरी तुमच्याकडे आले की आम्हाला इथं स्टॉल लावायचा आहे, तर तुमच्या इथं ती सुविधा आहे का आता?
देणार देणार.
म्हणजे ज्यांना माहीत नाहीये त्यातले जर आता हे बातम्या बघून आले किंवा काय झालं,
त्यांनी फक्त येताना त्यांचा सातबारा सोबत आणावा, ज्या सातबारावरती त्याची झाडांची नोंद आहे त्या शेतकऱ्यांना आपण लगेच स्टॉल देतो.
म्हणजे इथं आलेले जे शेतकरी आहेत त्यांचा साधारण शेतकरी आहेत हे बघूनच तुम्ही इथं महोत्सवामध्ये त्यांना एंट्री दिली.
यांची नोंद आपण अगोदर ऑलरेडी आपल्याकडे झालेली आहे. ज्यांनी नोंद पणनकडे केलेली आहे त्या लोकांना आपण स्टॉल देतो. पण आपण म्हणताय त्या पद्धतीने जर अचानक एखादा शेतकरी आला किंवा माझ्याकडे आंबा आहे आणि माझ्याकडे स्वतः सातबारा आहे, सातबाराला आंब्याची नोंद आहे, तर त्यालाही आपण या ठिकाणी स्टॉल उपलब्ध करून देऊ.
सगळे सेंद्रिय सगळे.
सेंद्रिय असं नाही, कारण केमिकलचं खतांचा वापर शेतकरी करतात, कारण आंब्याचं उत्पादन निघणार कसं.
असं हां, सगळ्या प्रकारचे करतात. हां, बरोबर.
सेंद्रिय पण काही आहेत.
हां हां
आता आपण समोर इथं जर पाहिलं, डॉक्टर सरगर म्हणून आहेत सोलापूर जिल्ह्यातला, त्यांचा तो जो आंबा आहे तो बऱ्यापैकी सेंद्रिय आहे.
हां, ते सेंद्रिय. सेंद्रिय.
कारण सेंद्रिय आंबा काढायचा म्हटलं तर त्याला 3 ते 5 वर्ष विदाऊट केमिकल फर्टिलायझर उत्पादन घेतलं पाहिजे, कुठल्याही केमिकलचं फवारणी केली नाही पाहिजे आणि त्याला सर्टिफिकेट मिळालेलं पाहिजे, त्यावेळेस तो सेंद्रिय होतो.
असे ते हां, कष्ट आहे त्याला, खूप कष्ट आहे. वापर नाही करावा. हां, सेंद्रिय.
धन्यवाद.